नमस्कार. निर्मल तंटामुक्त ग्रुप ग्रामपंचायत वळके, तालुका जिल्हा - रत्नागिरी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपणासमोर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत वळके गावात राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांची यशस्वी गाथा सादर करीत आहोत. वळके. वळके हे निसर्गाच्या कुशीत वसलेलं नयनरम्य गाव असून रत्नागिरी जिल्हा मुख्यालयापासून मुंबई गोवा महामार्गालगत अवघ्या 26 किलोमीटर अंतरावर वसलेलं आहे. पक्क्या रस्त्यांमुळे गावाशी सहज संपर्क साधता येतो. गावाची लोकसंख्या 876 असून कुटुंब संख्या 210 आहे. वळके ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये वळके व मराठवाडी अशी दोन महसूल गावे समाविष्ट आहेत. येथील ग्रामस्थांचा मुख्य व्यवसाय शेती व पशुपालन असून भात व नागली ही प्रमुख पिके आहेत. तसेच आंबा, नारळ, काजू, सुपारी ही फळपिके मोठ्या प्रमाणावर घेतली जातात. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज विभागामार्फत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्याचा शासन निर्णय झाल्यानंतर गावाने समृद्धीकडे वाटचाल करण्याचा निर्धार केला. दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी आयोजित ग्रामसभेस ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आणि अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. अभियानाच्या आठही घटकांवर नियोजनबद्ध पद्धतीने काम सुरू करण्यात आलं. ग्रामपंचायत परिसर स्वच्छ व सुशोभित करून ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून विविध डिजिटल सेवा ग्रामस्थांना उपलब्ध करून देण्यात येत आहेत. ग्रामपंचायत कार्यालय, शाळा, मंदिर परिसर व रस्त्यांवर CCTV यंत्रणा बसवण्यात आली आहे. ग्रामपंचायतीने स्वतःची वेबसाईट तयार करून विविध योजना, लेखे व माहिती ग्रामस्थांना पारदर्शकपणे उपलब्ध करून दिली आहे. सर्व अभिलेख अद्ययावत व वर्गीकृत करण्यात आलेले आहेत. 15वा वित्त आयोग निधी तसेच महिला व बालकल्याण, दिव्यांग व मागासवर्गीय खर्च 31 डिसेंबर 2025 अखेर 100% पूर्ण करण्यात आला आहे. याच कालावधीत ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील सर्व करदात्यांनी घरपट्टी व पाणीपट्टी 100% भरली असून गावाबाहेर राहणाऱ्या नागरिकांसाठी QR कोडची सुद्धा सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र व ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आरोग्य शिबिरे आयोजित करण्यात आली. वयोवृद्ध महिला, पुरुष व बालकांची आरोग्य तपासणी व उपचार करण्यात आले. गोल्डन कार्ड कॅम्पद्वारे 100% वाटप करण्यात आलं.
जनजागृतीमुळे ग्रामस्थांकडून रुपये 95,200 इतकी साहित्य स्वरूपात देणगी प्राप्त झाली. जलसंवर्धनासाठी ग्रामस्थांच्या श्रमदानातून ओढ्यावर 10 वनराई बंधारे बांधण्यात आले आहेत. जलजीवन मिशन अंतर्गत प्रत्येक कुटुंबाला वैयक्तिक नळ कनेक्शन व मीटर बसवण्यात आले आहेत. विशेष बाब म्हणजे वळके मराठवाडी नळ पाणी योजना सावित्री महिला ग्रामसंघामार्फत यशस्वीपणे चालवण्यात येत आहे. ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात शारदा विद्यामंदिर वळके ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असून येथे डिजिटल शिक्षण, क्रीडांगण, परसबाग, स्वतंत्र शौचालय सुविधा, सुरक्षित वातावरण उपलब्ध आहे. दोन अंगणवाड्या सुसज्ज पद्धतीने सजवण्यात आलेल्या आहेत. माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत एक पेड माँ के नाम उपक्रम राबवून प्रत्येक घरासमोर एक नारळाचं झाड लावण्यात आलं आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून बांबू लागवड, फळबागा, शोषखड्डे, गोठे, घरकुल व इतर विकास कामे करण्यात आली आहेत. संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानाअंतर्गत गावामध्ये सातत्याने स्वच्छता राखली जात आहे. गाव ODF plus आहे. प्लास्टिक वापरावर बंदी घालण्यात आली असून ओला व सुका कचरा वर्गीकरण व व्यवस्थापन करण्यात आले आहे. महिला स्वयंसहायता समूहामार्फत कापडी पिशव्या तयार करून विक्री करण्यात येत आहे. उमेद अभियानाअंतर्गत 17 महिला स्वयंसहायता समूह कार्यरत असून गांडूळ खत निर्मिती, कुक्कुटपालन, मसाला उद्योग यासारख्या उपक्रमातून महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहेत. आतापर्यंत 155 लखपती दिदींचे उद्दिष्ट पूर्ण झाले असून उर्वरित उद्दिष्ट पूर्ण करण्याचा संकल्प महिलांनी पूर्ण केला आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी रत्नागिरी जिल्हा प्रशासन, पंचायत समिती, सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच वळके गावातील सर्व ग्रामस्थांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. यापुढेही गाव समृद्ध, स्वच्छ व आत्मनिर्भर करण्याचा दृढ संकल्प वळके ग्रामपंचायतीचे संपूर्ण पदाधिकारी, सदस्य व कर्मचारी व ग्रामस्थांनी केला आहे. धन्यवाद.